ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार मी डॉक्टर शर्वरी इनामदार मी एम डी आयुर्वेद आहे आणि आहारतज्ञ म्हणून पण काम करते सदाशिवपेठ पुणे येथे माझी दुसरी ओळख म्हणजे मी वर्ल्ड चॅम्पियन पॉवर लिफ्टर आहे आणि मी रिसेंटली ऑक्टोबर महिन्यामध्ये केपटाऊन साऊथ आफ्रिका इथे ज्या मास्टर्स वर्ल्ड चॅम्पियनशिप झाल्या होत्या क्लासिक आणि इक्विप्ट त्या प्रकारांमध्ये मला तीनशे बहात्तर किलो वजन उचलून क्लासिकमध्ये तीन ब्रॉन्झ मेडल तर चारशे सात पॉईंट पाच वजन उचलून इक्विप्टमध्ये चार गोल्ड मेडल आणि बेस्टलिफ्टर नावाचं जे टायटल असतं त्याचा तिसरा क्रमांक मिळालेला आहे आणि ही कामगिरी जी आहे ती मी ह्या वर्षी केली आहे त्याचप्रमाणे मी ओपन मास्टर्स क्लासिक इक्विप्ट बेंच प्रेस या सगळ्या प्रकारांमध्ये मिळून स्ट्रॉंग वुमन ऑफ महाराष्ट्र हा किताब महाराष्ट्रामध्ये सतरा वेळा आणि बेस्टलिफ्टर टायटल इंडियामध्ये आठ वेळा मिळवलेला आहे याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे एशियाच्या तीन चॅम्पियनशिप त्याच्यानंतर तीन बेस्ट लिफ्टर एशिया कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप बेस्टलिफ्टर कॉमनवेल्थ आणि ह्याच्याबरोबरच नॅशनल आणि एशियन रेकॉर्ड्स जे आहेत ती पण माझ्या नावावर आहेत आणि हे सगळं मी या वयातही करू शकते याच्यासाठी मी माझे मिस्टर डॉक्टर वैभव इनामदार आई वडील पूर्णा आणि वसंत डॉक्टर पूर्णा आणि वसंत भारणे भारदे आणि माझी डॉक्टर होऊ घातलेली दोन्ही मुलं ऋतुपर्ण आणि मेघवर्ण इनामदार यांची खूप ऋणी आहे आणि माझा मित्र परिवार आणि तुमच्यासारखे वेलविशर्स जे आहेत त्याच्यामुळे मी अजूनही पुढे भारतासाठी हे असं यश जे आहे ते मिळवत राहीन हीच ईश्वर शरिणी प्रार्थना व्यक्त करते धन्यवाद म्हणजे म्हणतो ना आपण ब्लड अँड टियर्स, तर लिटरली ह्याच्याबरोबर बरोबर युरिन सुद्धा कारण की आमची डोप टेस्ट सुद्धा होत असते तर तुम्ही शिस्तीत राहून प्रयत्न करणं याच्यासाठी स्ट्रॉंग व्यवस्थित रेजिम जे आहे ते म्हणजे खडतर असतो व्यायाम मध्यमवर्गीय नाजूक मुलगी जी असते तिने ज्या वेळेस ठरवलेलं असतं की हे सगळं करायचं त्यावेळेला ती रग जी आहे ना ती एक्स्ट्रा अंगात आणावी लागते शरीरात नसलेली त्याच्यासाठी खरंच खूप मानसिक लेवलचा टफनेस जो आहे तो लागतो आणि काहीही झालं तरी मागे हटायचं नाही कुठली इंजुरी होऊ देत वेळ असू देत नसू देत सणवार असू देत प्र फॅमिली प्रॉब्लेम्स असू देत क्लिनिकचं काम असू देत कॉलेज असू देत कारण सांगता येत नाही कारण तुमचा जो स्पर्धक असतो ना यू एस यू के किंवा बेल्जियम जपानमधला तो त्यावेळेला त्याच्या देशासाठी प्रयत्न करत असतो त्यामुळे मी तेच सांगते की क्लासिकमध्ये मा माझं नॉमिनेशन फिफ्थ सिक्सला दिसत होतं आणि तरी मी ब्रॉन्झ मेडलपर्यंत जाऊन तो भारताचा झेंडा जो आहे तो वर नेऊ शकले आणि नंतर फायनली राष्ट्रगीत वाजलं इक्विपच्या वेळेला त्यावेळेला हे सगळे कष्ट जे आहेत ना ते लिटरली सार्थकी लागल्याचं समाधान होतं वेळ मेहनत पैसा ह्या कशालाही मागे हटून चालत नाही कारण मध्यमवर्गीय लोकांना स्पॉन्सर्स मिळणंसुद्धा ऑलमोस्ट अशक्यच गोष्ट आहे त्याच्यामुळे कुटुंबियांच्या आणि आप्तस्वकीयांच्या आणि मित्रमैत्रिणींच्या ह्याच्यावरच तारले जातो आपण